आई सप्तशृंगी गड पायी पदयात्रा सेवा प्रतिष्ठानतर्फे वणी गडावर जाणाऱ्या भाविकांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापती सौ संगीताताई गावित यांच्या हस्ते पायी यात्रेकरूंचा सत्कार. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, जय माता दी, आई सप्तशृंगी मातेचा जय जयकार करीत 800 भाविक आई सप्तशृंगी गडावर पायी रवाना झाले. नवापूर शहरातील लालबारी, तिनटेंबा, धडधड्या, करंजी, ओवारा, खाकरपळी या भागातून महिला, पुरुष, बालगोपाल असे 800 भाविकांचा जत्था पायी सप्तशृंगी गडावर रवाना झाला असून रखरखत्या उन्हात ही भाविकांचा उत्साह टसूभरही कमी न होता गडावर पायी रवाना झालाय. सुरुवातीला शहरातील श्री गणपती मंदिराजवळ पायी भाविक एकत्र आले. या प्रसंगी भाविकांचा सत्कार जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापती संगीताताई गावित यांनी करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आई सप्तशृंगी गड पायी पदयात्रा सेवा प्रतिष्ठानचे हेमंत जाधव, उपाध्यक्ष रज्जू अग्रवाल, सचिन शैलेश सैन, संघटक छोटू पाटील, श्रीराम जन्मोत्सव समितीचे उपाध्यक्ष शंकर दर्जी, माजी नगराध्यक्ष प्रकाश पाटील, दुर्गाताई वसावे, जयाबेन परदेशी, विजय सेन, हिमांशू पप्पू शेठ पाटील, रवी पाटील, जितू मावची, किरण पाटील, शैलेश सैन, जितेंद्र अहिरे, संपादक चुनीलाल पवार आदी उपस्थित होते व भाविकांना शुभेच्छा दिल्या. नवापूर शहरातून दरवर्षी चैत्र शुद्ध नवरात्र सुरू होताच असंख्य भाविक गडावर पायी जात असतात. यात भाविकांमध्ये महिलांचा व बालगोपाल मंडळींचा पण सहभाग जास्त दिसून आला आहे.
गडावर जाणारे सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. यांच्या सर्वांचा प्रवास सुखाचं व्हावं अशी आईचरणी मी प्रार्थना करते आणि त्यांना ऊन वाऱ्यापासून त्यांनी रक्षण करावं आणि त्यांनी सर्वांनी आपले तालुकासाठी, गावासाठी सुखी राहावं आणि रोगराईपासून दूर राहावं, त्यांनी अशी प्रार्थना करावं अशी मी आईचरणी प्रार्थना करते. Thank you.
Saptashrungi माता की.
गेल्या अनेक वर्षापासून आई सप्तशृंगी प्रतिष्ठानतर्फे नवापूर येथून वणीगडावर दरवर्षी सालाबादाप्रमाणे मोठ्या संख्येत पदयात्रा निघत असते. अष्टमीचे औचित्य साधून दरवर्षी यात्रेला प्रारंभ होत असतं. भव्य दिव्य पदयात्रेत जाणाऱ्या सर्व भावी भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. पायी चालणाऱ्या लोकांना काही त्रास होणार नाही म्हणून अनेक सेवाभावी लोक आई सप्तशृंगी प्रतिष्ठानतर्फे पदयात्रींच्या सहकार्यासाठी दिवसरात्र एक करत प्रवास करत असतात. सर्व पदयात्रींचा प्रवास सुखाचा जावो, या नवापूर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ व्हावे, शेतकरी राजा व्हावा, तसेच आपला जो व्यापारी वर्ग आहे त्यात सगळ्यांचा व्यापार व्यवसायात वृद्धी व्हावी, सगळ्यांना रोगराईपासून दूर करावं असं आईला साकडे घालण्यासाठी भाविक पदयात्रेला निघाले आहेत. त्यांचा प्रवास सुखाचा जावो. जय माता दी, जय श्रीराम.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जगदीश वाणी, नवापूर.